विकासाच्या मुद्द्यावर मी निवडणुकी लढवत आहे, भाजपचे उमेदवार तथा आमदार राम सातपुते यांचे प्रतिपादन. सोलापूर लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार तथा आमदार राम सातपुते यांच्या प्रचारार्थ भंडारकवठे येथे आयोजित प्रचारसभेत आमदार सातपुते बोलत होते. याप्रसंगी उमेदवार तथा आमदार राम सातपुते, आमदार सुभाष देशमुख, डॉक्टर चनगोंडा हविनाळे, अन्नप्पा बाराचारे, बाजार समितीचे संचालक अप्पासाहेब पाटील वडकबाळकर, तालुका अध्यक्ष संगप्पा केरके, मळसिद्ध मुगळे, सरपंच भीमाशंकर बबलेश्वर, हनुमंत कुलकर्णी, अंबिका पाटील, प्राध्यापक व्ही के पाटील, प्रशांत कडते, अप्पासाहेब मोटे, जगन्नाथ गायकवाड, संदीप टेळे, मीनाक्षी टेळे, हनुमंत पुजारी, यतीन शहा, प्रशांत शिरगूर, भारत बिराजदार, सोमशंकर बिराजदार, सोमनिंग कमळे, दीपाली वनमाणे, शिवानंद माडे, सचिन पाटील, संगप्पा बिराजदार आदींची उपस्थिती होती. प्रास्ताविक गंगाधर कोरे यांनी केले. यावेळी आमदार सुभाष देशमुख, अप्पासाहेब पाटील वडकबाळकर, हनुमंत कुलकर्णी यांच्यासह आदींची भाषणे झाली. आभार प्राध्यापक व्ही के पाटील यांनी मानले.
जय श्रीराम, जय श्रीराम. आज देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये जिथं जिथं मुघलांनी, जिथं जिथं जुलमी राजवटींनी आपल्या मंदिराचा नाश केला, मंदिरं पाडली, या देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये त्या ठिकाणी पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी मंदिराचा जीर्णोद्धार केला. तसा त्या अर्थाने मोदीजींनी जेव्हा काशी विश्वेश्वराचं कॉरिडॉर, काशी विश्वेश्वर मंदिर बांधलं, त्यावेळेस त्या ठिकाणी काशी विश्वेश्वराच्या मंदिरात जाताना सगळ्यांना अगोदर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं दर्शन घेऊन आज जावं लागतं. हे सुद्धा आपल्याला या ठिकाणी सांगावं लागेल. मित्रांनो मित्रांनो आपल्याला विचार करावा लागेल, मोदीजीने काय केलं? तर मोदीजीने या देशामधील अनेकांच्या जीवनामध्ये आनंद आणण्याचं काम केलं. बापू, मी काल परवा पंढरपूर तालुक्यातल्या एका गावामध्ये गेलो होतो, मोहोळ तालुक्यातल्या. एक पंच्याहत्तर वर्षाच्या आजी माझ्या समोर आल्या, हात थरथर कापत होते, वय झालेलं होतं. त्या ठिकाणी एक पंचारती आणून माझं औक्षण केलं, मला ओवाळलं आणि ओवाळत असताना त्यांच्या डोळ्यामध्ये पाणी आलं. स्वतःच्या कमरेच्या असणाऱ्या पिशवीतून दहा रुपयाची नोट काढली आणि माझ्या हातात दिली. मी म्हणलं, आजी काय देताय? त्यांनी सांगितलं, तिथं बसलेले पोरं सांगतायत की तुम्ही मोदींकडून आलाय म्हणून मी तुम्हाला दहा रुपये देते. मी आजींना म्हणलं, आजी नको, राहू द्या, तुम्हाला का देऊ नको म्हणले. ते समोर जे घर दिसतंय ना, ते मोदींनी मला बांधून दिलंय म्हणून मी तुम्हाला दहा रुपये देते.
या वयामध्ये मला डोक्यावर पाणी आणणं होत नाही, मोदींनी माझ्या घरामध्ये नळ दिलाय म्हणून मी तुम्हाला दहा रुपये देते. आजी इतके बोलून थांबल्या नाही, तर आजीने सांगितलं, या वयात मी डोक्यावर लाकड चुलीसाठी आणू शकत नाही, मोदीने माझ्या घरामध्ये गॅस दिलाय म्हणून मी तुम्हाला दहा रुपये देते. मित्रांनो, मोदींना तुम्ही शिव देऊ शिव्या देऊ शकता हे काँग्रेसवाले. मोदींच्या वडिलांचे, स्वर्गीय वडिलांबद्दल हे काँग्रेसवाले बोलू शकतात, स्वर्गीय आईबद्दल, मोदीजींबद्दल हे काँग्रेसवाले बोलू शकतात, परंतु अशा गोर गरीब सामान्य जनतेच्या हृदयात असणाऱ्या मोदीजींना हे काँग्रेसवाले कधीही काढू शकत नाही. याचे अनेक उदाहरण आहेत मित्रांनो. मित्रांनो, मोदीजी काय आहेत, मोदीजी काय आहेत याचे अनेक उदाहरणं सांगता येतील. मोदीजी त्या ठिकाणी वेगवेगळ्या देशाचे दौरे करून येतात आणि पहिल्या एक तासाच्या मित्रांनो, माझ्या अगोदर बापूंनी सांगितलं की ही निवडणूक देशाची निवडणूक आहे आणि देश स्वतंत्र झाल्यापासून सत्तर पंच्याहत्तर वर्षानंतर ही निवडणूक कुठंतरी विकासाच्या मुद्द्यावर होते. मित्रांनो, ही निवडणूक अशा काळामध्ये होती आहे, तुमचं आणि आमचं भाग्य आहे की या ठिकाणी पाचशे वर्षाचा कलंक लागलेला त्या ठिकाणी अयोध्येमधलं राम जन्मभूमीच्या जागेवरती प्रभू रामाचं मंदिर होत आहे, त्यावेळेस ही निवडणूक होते. मित्रांनो मित्रांनो तुमचं आमचं भाग्य आहे, तुमची आमची पिढी त्या ठिकाणी भाग्यशाली आहे. ही निवडणूक त्यावेळी होते ज्या वेळेस हिंदुस्थानचे प्रधानमंत्री मोदीजी आहेत, ज्या मोदीजीने गोर गरीब सामान्य वंचित ओबीसी सर्व समाजाला त्या ठिकाणी मुख्य प्रवाहात आणण्यासाठी दिवस रात्र मेहनत केली, त्या मोदीजींच्या नेतृत्वात ही या देशाची निवडणूक होतीये. त्यामुळे मित्रांनो, या निवडणुकीचा आपण जर विचार केला तर या निवडणुकीची पार्श्वभूमी ही विकासाची आहे. या निवडणुकीचं भविष्य हे विकासाचं आहे. या निवडणुकीचं त्या ठिकाणी जर भविष्याचा विचार केला तर त्या ठिकाणी राष्ट्रीय सुरक्षेला धरून ही निवडणूक होते. मित्रांनो मित्रांनो आपण जर विचार केला दोन हजार चौदा पूर्वी तर मोदीजी म्हटले होते ना खाऊंगा ना खाने दूंगा. दोन हजार चौदा पासून दोन हजार चोवीस आलं, एकही केस त्या ठिकाणी केंद्र सरकारमध्ये भ्रष्टाचाराला सुईच्या टोका एवढा सुद्धा डाग मोदी सरकारला लागला नाही. खऱ्या अर्थाने हे मोदी सरकार आहे मित्रांनो. मित्रांनो, मोदीजीने काय केलं तर मोदीजीने काश्मीर पासून कन्याकुमारी पर्यंत या देशाला त्या ठिकाणी विकासाशी जोडलं. या सोलापूर जिल्ह्यामध्ये सोलापूर विजापूर, सोलापूर हैदराबाद, सोलापूर पुणे, सोलापूरच्या वेगवेगळ्या भागामध्ये विकासाची गंगा नेण्याचं काम केलं. हजारो कोटीचे रस्ते केले. मित्रांनो, या ठिकाणी आपण जर विचार केला तर छोट्या छोट्या समाजासाठी विकासाची कामं मोदीजींनी केले. मित्रांनो, कधी काळी आपण पाहिलं होतं की श्रीमंताच्या घरामध्ये गॅस असतो गोर गरिबाच्या घरामध्ये गॅस देण्याचं काम मोदीजीने केलं. याची अनेक उदाहरणं सांगता येतील. राजीव गांधी सांगायचे, राहुल गांधीचे वडील, की मी दिल्लीतून एक रुपया सोडतो आणि खाली सामान्याच्या खात्यावरती पंधरा पैसे जातात. आज दिल्लीतून मोदीजी सहा हजार रुपये दिल्लीतून पाठवतात आणि आपल्या भंडार कवठ्यामधल्या शेतकऱ्याच्या खात्यावरती सहा हजारचे सहा हजार जातात. ही मोदीची गॅरंटी आहे. मित्रांनो, दोन हजार चौदाला ज्यावेळेस मोदीजींच्या हातामध्ये देश आला त्यावेळेस टू जी स्पेक्ट्रम सारखा घोटाळा, त्या ठिकाणी कोल स्कॅम, मोठमोठे घोटाळे झाले, हजारो कोटी रुपये गोरगरीब भारतीयांच्या घरामध्ये विकासाची गंगा आणण्याच्या ऐवजी या काँग्रेसच्या नेत्याची घरं पडली. मित्रांनो, विसरून चालणार नाही. या दक्षिण मधून आमदार झालेले शिंदे साहेब आपल्या हिंदूंना दहशतवादी म्हणले, हे इथला हिंदू कदापि विसरणार नाही. मित्रांनो मित्रांनो विचार करा, मोदीजींना जर आपण संधी दिली तर निश्चित या ठिकाणी विकासाची गंगा येईल. या भागामध्ये विकासाच्या विकासाच्या त्या ठिकाणी अनेक अनेक सीमा ओलांडून हा देश पुढे जाईल. आपल्या सगळ्यांना विनंती करतो, येत्या सात तारखेला कमळ चिन्हासमोरील बटन दाबून आपण मला आशीर्वाद द्यावेत. एवढं बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पण एकच वाटतं, भंडार कवट्याला माझा फायदा घेता येत नाही, हे मात्र दुःख वाटतं मला. असं वाटतं की मी तिथं दोन हजार म्हणजे ह्या चौदाच्या अगोदर निवडणूक डोळ्यासमोर ठेवून मी कधी काम केलं. मला माहित नव्हतं मला चौदाला तिकीट मिळणार आहे का, हा मतदारसंघ भाजपला सुटणार आहे का, हा मतदारसंघ तसा शिवसेनेचा आहे, त्याच्यामुळे हा मतदारसंघ भाजपला सुटणार का नाही माहित नाही, मला मिळणार का माहिती नाही. पण मी अनेक ठिकाणी राजकारण सोडून केंद्रबिंदू राजकारण न म्हणता केंद्रबिंदू सामान्य माणूस म्हणून त्या परिसराचा विकास कसा करता येईल या दृष्टीनं आपण काम केलेलं होतं. आणि एक सुदैवानं या गावाला माझे पाऊल ठेवलेलं होतं. हे पाऊल ह्या कल्याणासाठी होतं, पण दुर्भाग्य आहे अंतर्गत राजकारणामुळं या तरुण पिढीला दिशा योग्यशीर न मिळाल्यामुळं, त्याला योग्यशीर मार्गदर्शन न मिळाल्यामुळं आपलं हे जेवढं पाहिजे तेवढा विकास करता आला नाही. आणि म्हणून भविष्यामध्ये सुद्धा माझी तरुण मित्रांना सुद्धा विनंती आहे, या देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी हा देश विकसित करण्यासाठी चाललेला आहे. या देशाची अर्थव्यवस्था दोन हजार चौदाच्या अगोदर दहाव्या क्रमांकाच्या खाली होती, आज ती दोन हजार चोवीस ला पाचव्या क्रमांकावर आहे. आणि माननीय मोदी साहेबांची गॅरंटी आहे, तिसऱ्या वेळेस तिसऱ्या टर्ममध्ये या देशाची अर्थव्यवस्था तिसऱ्या क्रमांकावर घेऊन जाईल. ही अर्थव्यवस्था ही अर्थव्यवस्था ज्यावेळेस तिसऱ्या क्रमांकावर जात असते त्यावेळेस देशातल्या मूलभूत सुविधासाठी हा निधी आपल्याला वापरायला मिळत असतो. देशातल्या अनेक तरुणांच्या हाताला काम मिळत असतं. हे एकावर एक आहे. अनेकाला वाटतं देशाच्या अर्थव्यवस्थेतून आमच्या परिवाराला काय, आज तिसऱ्याचंच नाव सांग, माननीय मोदींच्या पुण्याईनं नाही मिळालं सांग.
धान्य कोणामुळे मिळालं? धान्य स्वस्त धान्य दुकानदार सांगतो त्याच्या कुठल्या तर नेत्यामुळे किंवा मी स्वतः तुला द्यायला लागलो नसेल, असं दिशाभूल करत असतात. आणि म्हणून या सगळ्या गोष्टीसाठी तुम्हाला जर भविष्याला उज्ज्वल करायचं असेल, त्यावेळी आपल्याला जरा थोडंसं आठवायला, दोन हजार चौदाच्या अगोदरच्या आपल्या या तालुक्याची स्थिती काय होती. तुम्ही माझ्यासारख्या कार्यकर्त्याला सेवा करण्याची संधी दिली. कुठल्याही प्रकारचं एकही गाव असं राहत नाही त्या गावाला किमान पाच चार पाच कोटी रुपये निधी मिळाला नाही असं ठामपणे सांगू शकतो. या तर गावाला माझ्या माहितीनुसार तीस पस्तीस कोटी रुपये केंद्रबिंदू भंडारकवठा म्हणून आपण दिलेले, पण कधीच असा राजकारण किंवा मताचा विचार केला एकच, त्या ग्रामीण भागाचा विकास झाला पाहिजे. त्या ग्रामीण गावात त्या शेतकऱ्याच्या शेतापर्यंत रस्ते कसे होतील टप्प्याटप्प्याने ह्याचा विचार केला पाहिजे. ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांचे व्यवसाय, शेतीपूरक व्यवसाय कसे वाढवता येतील आणि हे रस्त्यामुळे शेतीपूरक व्यवसाय वाढायला मदत होत असते, तोही करण्याचा आपण प्रयत्न करतो. शेती प्रक्रिया उद्योग केंद्र सरकारची योजना आहे, चाळीस पस्तीस टक्के सबसिडीची योजना आहे. माझी शेतकरी बांधवांना विनंती आहे, शेती प्रक्रिया उद्योग तुम्ही करा. प्रक्रिया उद्योगाला सुद्धा पस्तीस टक्के सबसिडी आहे आणि माझ्या माता भगिनीच्या नावावर घेतलं तर चाळीस टक्के सबसिडी आहे. हे असे शेतीपूरक व्यवसाय शेतकरी उत्पादन कंपनीच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात वाढवण्याचा माननीय मोदी साहेबांची संकल्पना. परवा आपले मोदी साहेब इथं आले होते, आपल्याला आठवत असेल, तीस हजार घरांच्या चाव्या द्यायला आले. पण कधीही मोदी साहेबांनी विचार केला नाही. ज्यावेळेस आडम मास्तर त्याचं नेतृत्व करत होते, आडम मास्तर कुठल्या पक्षाचे, आडम मास्तरचा पक्ष आणि भाजप कदापि एकत्र येऊ शकत नसते, विचारधारा वेगळी आहे, तरी परंतु गरिबांना घरे मिळतात म्हणून मोदी साहेब कधीच विचार करत नाही तो कुठल्या पक्षाचा आहे काय, त्यांनी साथ देऊ ना देऊ असं त्यांनी आज सुद्धा पाठिंबा खरं म्हणजे जर थोडस ज्यांच्यामुळं ह्या गरिबाला घरे मिळाली त्यांनी उलट पाठिंबा द्यायला पाहिजे होता की मोदी साहेबांच्यामुळं ह्या गरीब लोकांना तीस हजार नागरिकाला घरं मिळाली. पण दुर्भाग्य आहे त्यांनी पाठिंबा दिला. पण माझा दावा आहे, ज्याला लाभ मिळालेला आहे त्याच्या मनामध्ये मनामनामध्ये त्याच्या मनामनामध्ये नरेंद्रभाई मोदीमुळेच घर मिळाले आणि त्याच्यामुळे त्याच्या मनात पक्का आहे की जरी नेत्यांनी कुणाला पाठिंबा दिला असेल तर मला लाभ मिळालाय, मला घर मिळालंय, हे मोदींच्यामुळे मिळाले, ही त्याच्यामध्ये भावना. मला असं वाटतं एकच कळतं की आम्हाला जे संस्कार, मी परत परत सांगतोय की आम्ही काम करत राहतो. मला आठवतंय नांदणीसारखं गाव जिथं आम्हाला प्रवेश होता का नव्हता माहिती नाही, पण त्या गावात सुद्धा परिवर्तन करण्यासाठी कुणीही म्हणावं, कुठल्याही नागरिकांनी म्हणावं की आमच्याकडे अशी पद्धत आहे. साध्या सोसायटीचं सुद्धा अनेक सोसायटी जर बघितलं तर जिल्हा मध्यवर्ती बँकेचे कर्ज कोणाला मिळतात?
जिल्हा मध्यवर्ती बँकेचा फायदा कुणाला मिळतो? तीन लाख रुपयाचं बिनव्याजी कर्ज किती लोकांना, किती शेतकऱ्याला मिळतं? अनेक शेतकरी नियमितपणे कर्ज भरणार आहेत, पण हे कोण करतंय? हे डल्ला मारणारे कोण आहे? तुमच्यातूनच बोगस सभासद करणे, बोगस सोसायट्या करणे, बोगस मतदान करून घेणे आणि तिथं जाणे आणि आपलं वर्चस्व निर्माण करून या शेतकऱ्याचं शोषण करणे ही संस्कृती आहे. आणि मला असं वाटतं की अशा ह्याच्यामुळं आपली बरबादी होत चालली आहे. साधं सोसायटीचं नवीन सभासद करून घ्यायचं का, तर तो आपल्या पक्षाचा नाही, आपल्या गटाचा नाही, आपल्या मानणारा नाही, इतक्या खालच्या दर्जाचं राजकारण चाललं. आणि म्हणून मला असं वाटतं की राजकारणाचा स्तर आम्हाला उंचवायचा असेल तर ही भारतीय जनता पक्षामध्ये आम्ही काम करतोय आता. ही भारतीय जनता पक्षाची संस्कृती नाही. भारतीय जनता पक्षाची संस्कृती एकच आहे. या देशाचे नागरिक, आदरणीय मोदी साहेब नेहमी म्हणतात, एकशे चाळीस कोटी नागरिकांचा माझा परिवार आहे. देश हा त्यांचा परिवार आहे. परिवार म्हणून करतात, विचार करतात. आणि या परिवाराचं कल्याण या गरिबा गरिबांच्यासाठी कसं करताय? अनेक योजना केंद्र सरकारच्या गरिबापर्यंत आहे. दुर्भाग्य आजही काही ठिकाणी काही सोसायटीवर काही स्वस्त धान्य दुकानदार आज या गरीब माणसाचं शोषण करण्याचा प्रयत्न करतायत. पाच किलो धान्य येत असताना सुद्धा या गरीब नागरिकाला सांगतायत वरून पाच किलो धान्य आलं नाही, परंतु ह्याची चोरी आहे तिथं, ह्याचा डुप्लिकेटपणा आहे तिथं. ते पाच किलो धान्य गरीबाला देत नाही, चार किलो देतात किंवा स्वतःचा माल त्याच्यामध्ये घालतात. इतकी दुष्ट प्रवृत्ती वाढत चाललेली आहे. आणि हे सगळं ऑनलाईन करण्यासाठी वेळ जाणार आहे. थंब जरी केलं तरी त्याच्यात सुद्धा ते स्वस्त दुकानदारवाले, काही दुकानदार खूप पिळवणूक करतायत. मला असं वाटतं की ही सगळी थांबण्यासाठी ऑनलाईन करण्याचा प्रयत्न केला, शेतकऱ्याला थेट खात्यावरती पैसे देण्याचा प्रयत्न, जे लाभार्थी आहेत लाभार्थ्याला थेट खात्यावरती पैसे देण्याचा प्रयत्न. अनेक ठिकाणी भ्रष्टाचार कमी, हे अनेक महामंडळ आहेत. या महामंडळामध्ये सुद्धा वेगवेगळ्या योजना आहेत, व्याज परताव्याच्या योजना आहेत. एक लाख रुपयापासून पंधरा लाख रुपयापर्यंतच्या वेगवेगळ्या महामंडळाच्या योजना आहेत. या योजनामध्ये कर्ज आपण घ्यायचंय, कर्ज नियमितपणे जर फेडलं तर व्याजाचा परतावा सरकार भरणार. हा फायदा सुद्धा करून घेता आला पाहिजे आपल्याला. सगळ्या महामंडळामध्ये आहे. म्हणजे पूर्वी ठराविक, आता पर्यटन विभागाने एक योजना काढलेली आहे, ही आई योजना आहे. ह्या आई योजनेमध्ये सुद्धा मला असं वाटतं की एक लाखापासून ते पंधरा लाखापर्यंत कर्ज आहे, ह्याचा सुद्धा व्याज परतावा का. मला असं वाटतं की ह्या अशा एक अनेक योजनाची यादी वाचू शकतो आणि माझ्या तरुण मित्राला खऱ्या अर्थानं व्यवसायाला काम. परंतु दुर्भाग्य आहे की इलेक्शन चालू आहे. आता इलेक्शनमध्ये आपल्याकडे बऱ्यापैकी आता धाबे सुरू झालेले आहेत, धाब्याची संस्कृती सुरू झालेली आहे आणि धाबे सुरू झाल्या. पूर्वी धाबे चालत नव्हते पण आता सुरू झाल्या.
जसं जसं निवडणूक जवळ येईल तसं तसं धाब्यावरती गर्दी वाढत जाते. मित्रांनो, मला तुम्हाला नम्रपणा विनंती आहे, आज तुम्हाला फुकट मिळणार आहे, पंधरा दिवस तुम्हाला फुकट प्यायला मिळणार आहे, खायला मिळणार आहे, पण ह्या पंधरा दिवसात लागलेली सवय पुढं ते देऊ शकणार नाही. पुढं मात्र लागलेली सवय परत जर आपल्याला करायचं म्हणलं, आपली घरातली एकरभर जागा विकल्याशिवाय ही आपली सवय आपल्या जिभेचे चोचले पुरवू शकणार नाही. आणि म्हणून ही जी संस्कृती आहे, या मुलांना व्यसनी करायचं, ह्या मुलाला निरुद्योगिक ठेवायचं, ह्या मुलगा बेकार झाला पाहिजे आणि हा मुलगा आपल्याकडे सातत्यानं लाचारीसारखं वागला पाहिजे. मला असं वाटतं की गरिबी ही लाचारी बनवते आणि यांची संस्कृती आहे, प्रत्येक नागरिक हा गरीबच असला पाहिजे, कारण गरिबीमुळं तो आपल्याकडे पाया पडत आला पाहिजे. आपल्याशिवाय त्याचं पुढं काही चालू नाही, आपल्याला विचारल्याशिवाय पुढचं काही त्याचं होऊ नये. आणि ही जी संस्कृती आहे.